भोकरदन तालुक्यातील चांदयोकी येथे एक महिन्यापासून गावात लाईट नाही, गावाला लाईनमनची नियुक्ती नाही, म्हणून जळालेल्या डिप्या आणण्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी कोणीच मनावर घेतले नाही. म्हणून गावकऱ्यांनी व मित्रमंडळींनी कोणत्याही पदावर नसताना नारायण पवार यांना फोन केला व गावातील एक महिन्यापासून डिप्या जळाल्या आहे, कोणीच लक्ष देत नाही, आम्ही एक महिन्यापासून अंधारात आहे. म्हणून नारायण पवार यांनी आमदार नारायण कुचे यांना फोन करून सांगितले की मी माझ्या स्वखर्चाने 6 डिपे आणून दिले आहे व डिपे आणून दिल्याबद्दल गावकऱ्यांनी व मित्रमंडळींनी नारायण पवार यांचे स्वागत केले व गावभर त्यांचे कौतुक होत आहे. भोकरदन तालुक्यातील चांदयोकी येथे एक महिन्यापासून गावात लाईट नाही, गावाला लाईनमनची नियुक्ती नाही, म्हणून जळालेल्या डिप्या आणण्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी कोणीच मनावर घेतले नाही. म्हणून गावकऱ्यांनी व मित्रमंडळींनी कोणत्याही पदावर नसताना नारायण पवार यांना फोन केला व गावातील एक महिन्यापासून डिप्या जळाल्या आहे, कोणीच लक्ष देत नाही, आम्ही एक महिन्यापासून अंधारात आहे. म्हणून नारायण पवार यांनी आमदार नारायण कुचे यांना फोन करून सांगितले की मी माझ्या स्वखर्चाने 6 डिपे आणून दिले आहे व डिपे आणून दिल्याबद्दल गावकऱ्यांनी व मित्रमंडळींनी नारायण पवार यांचे स्वागत केले व गावभर त्यांचे कौतुक होत आहे.